धाराशिव धाराशिव उस्मानाबाद शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज इथे शहरातील नागरी सुविधांच्या बाबत जे आंदोलन करण्यात येत आहे, आमचे धाराशिव शहराध्यक्ष, धाराशिव काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष अग्निवेश शिंदे यांच्या संकल्पनेतून, यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे सर्वांचे नेते आदरणीय विश्वासप्पा शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही येथे सर्व काँग्रेस जन या शहरामध्ये ज्या नागरी सुविधांचा अभाव आहे त्याच्या संदर्भात इथं आंदोलन करत आहोत. मी जास्त काही सांगणार नाही, कारण आता सगळ्यांनी सर्व मुद्दे मांडलेले आहेत. मी थोडक्यात आपल्याला संवाद साधतो. आपल्या धाराशिवचं वैशिष्ट्य होतं, अनेक लोक सांगतात की धाराशिव खूप मागासलेलं आहे, पण एक वैशिष्ट्य आपल्या नेहमी सांगितलं जायचं की धाराशिव म्हणजे काय, तर हवा, पाणी आणि तुळजाभवानी. तर आज या हवा, पाणी, तुळजाभवानीचं काय या सरकारनं करून ठेवलं त्याच्याच एवढं मी बोलणार आहे. आपली शुद्ध हवा आपली प्रसिद्ध होती, आपलं धाराशिवचं वातावरण एवढं चांगलं होतं की ज्या अनेक लोक म्हणायचे की रिटायरमेंट नंतर कुठं राहावं तर धाराशिवमध्ये राहावं. पण आज धाराशिव शहराची एवढी बकाल अवस्था झालेली आहे, कुठल्याही भागात तुम्ही जा, कुठल्याही रस्त्यावर जा, तर धुळीचे एवढे साम्राज्य पसरलेलं आहे, दुर्गंधीचे एवढं साम्राज्य पसरलेलं आहे. आणि धाराशिव शहरातला जो कचरा डेपो आहे तो आता शहराच्या अगदी लोकवस्तीत आलेला आहे. त्यापासून पसरवणारी दुर्गंधी असेल किंवा विषाणू वायू असेल, यामुळे धाराशिव शहरातली हवा प्रदूषित झालेली आहे आणि अनेक लोकांना दुर्धर आजारांनी ग्रस्त होण्याची वेळ आलेली आहे. तर अशा पद्धतीनं हवा, पाणी आणि तुळजाभवानीमधली हवेची वाट लावण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. दुसरा मुद्दा आहे पाणी. तर कोट्यावधी रुपये खर्च करून धाराशिव शहरासाठी उजनीवरून कायमस्वरूपी पाणी पुरवठा योजना करण्यात आली. त्याला आमच्या सर्व नेत्यांनी, आमच्या सर्व माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितलं की काँग्रेस सरकारच्या काळात मग विलासराव देशमुख साहेब असतील, पृथ्वीराज बाबा चव्हाण असतील, यांच्या काळात जी मदत झाली त्यामुळेच ही योजना पूर्णत्वाला जाऊ शकली. आणि हे जे पाणी पुरवठ्यासाठी काम व्यवस्थित व्हायला पाहिजे ते झालं नाही. आणि पाणी पुरव पाणीची मुबलक उपलब्धता असताना सुद्धा आमच्या धाराशिव शहरवासियांना नियमितपणे पाणी पाणी पुरवठा मिळत नाही. अनेकांना बाहेरून पाणी घ्यावं लागतं किंवा आठ आठ दिवस, दहा दहा दिवस पाणी मिळत नाही. जेव्हा आपलं धाराशिव शहर फक्त तेरणा या धरणावर अवलंबून होतं तेव्हा सुद्धा आपल्याला नियमित पाणी पुरवठा होत होता. आज हजारो शेकडो कोटी रुपये खर्च करून ही उजनीवरून आणलेल्या पाईपलाईनची उपलब्धता पाण्याची असताना सुद्धा पाणी आपल्याला वेळेवर मिळत नाही. त्यामुळे हवा, पाणी, तुळजाभवानी यामधले हवा आणि पाणी यांची वाट लावण्याचं काम या सरकारने केलं आहे, आपण बघू शकता. त्याचप्रमाणे या आपल्या शेजारचा तालुका मतदारसंघ आहे तुळजापूर, इथले आमदार हे नेहमी दा त्यांचा जुना मतदारसंघ म्हणून धाराशिवमध्ये नेहमी ते इथल्या कामामध्ये लुडबुड करतात, इथल्या विकास कामांचं श्रेय घ्यायला ते पुढे असतात. पण इथं जी दुरावस्था झालेली आहे शहराची, त्याची जबाबदारी घेण्याचं मात्र ते टाळतात. हजारो कोटी रुपयाचा निधी आणला म्हणून स्वतःचे सत्कार करून घेतात, पण ते हजारो कोटी रुपये कुठे गेले, त्याचं काय काम केलं हे कुणाला ते सांगायला तयार नाहीत आणि जनतेलाही ते दिसत नाही. त्यामुळं हे सत्कार घेणारे आमदार यांनी आता तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये पण सा सतत हस्तक्षेप करून तिथल्या विकास कामात निधी आणलाय असं सांगून अनेक चुकीची कामं करण्याचा तिथं घाट घातलेला आहे. आणि ते तिथं करत असताना या धाराशिव नगरपालिकेच्या छोट्या मोठ्या निधीचं श्रेय घेऊन काम मात्र काहीच करत नाहीत. उलट शासनाचा आलेला निधी अडवण्याचं काम, आमच्या कार्यकर्त्यांना काम मिळत नाही, आमचे काम कार्यकर्त्यांना गुत्तेदारी मिळत नाही, या सबबीखाली एकशे चाळीस कोटी रुपयाचा निधी असेल किंवा इतर काही शासनाचे निधी असतील ते अडवण्याचा, त्याला स्थगिती देण्याचं काम या सरकारनं आणि इथल्या सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे. धाराशिव शहरामध्ये ही जी बिकट अवस्था झाली आहे ती आपण पाहतो की मागच्या चार वर्षापासून प्रशासनाच्या हाती कारभार आहे, कुणीही लोकप्रतिनिधी कार्यरत नाही. त्यामुळे याची संपूर्ण जबाबदारी ही राज्य शासनावर येते आणि याची जबाबदारी घेऊन राज्य शासनाने वेळीच याच्यावर जर उपाययोजना नाही केली आणि इथलं झोपलेलं जे नगर प्रशासन आहे त्यांना जागा नाही केलं तर आम्ही काँग्रेसजन परत परत मोठ्या पद्धतीनं आंदोलन करू आणि यांना या विकास कामांना निधी दिल्याशिवाय आणि हे विकास कामं करून घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, एवढंच या प्रसंगी मी बोलतो आणि माझ्या दोन शब्दांना मी विराम देतो. धन्यवाद.